नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज चालला आहे बघा आमच्या भावाचा आणि तात्याचा ऊस चालला आहे. तर आता ती माणसं सोडायसाठी मी आलतो आणि ती लोकं आता ऊस तोडणारी माणसं ट्रॅक्टर भरायला लागल्यात. तो व्हिडिओ तुम्हाला मी आता दाखवतो, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर गाडी आल्या ह्या लोक पोरासनी त्यांनी सोडायला आणि ही पोरं आता बघा डोक्यावर वजन त्यांनी घेऊन चालल्यात. ही पोरं बघा किती बारकी आहेत आणि हिनी चालल्यात आता त्यांचं सामान घराकडे जायची ओढ. आणि तुम्हाला मित्रांनो तिने कुठं राहत्यात ते आपण कशा परिस्थितीत तिने राहत्यात तो पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. आणि इथं बघा आल्यात आमचे मित्र शरद मेटकर, तोंड फिरवायला लागल्यात बघा. मगाशी म्हटलं मी आलोय का नाही व्हिडिओत आणि आता म्हणायला लागले हात हे करायला लागल्यात. ही आहे बघा आमची काकू शोभा गावडे आणि यांचं नाव चंदा गावडे पण म्हणते त्यासनी. आणि
ते नव्ह सगळ्याच घेतात.
सगळी. आणि ही आहे बघा इथं ट्रॅक्टर भरायला लागल्यात, भरून झालंय वाटतं आता. आणि ह्यो आहे बघा भाऊ आपला ट्रॅक्टर ड्रायव्हर. भरलंय का सगळं? भरलंय. आणि तिथं बघा ऊस भरायला चालू केले आता, काच काच काच. अजून मग हिने आहेत बघा आमचं तात्या सदाशिव गावडे यांचाच ऊस चालला ह्यो, आमच्या भावाचा पण ऊस आहे. आणि ह्यो भाऊ बघा तो कोयता घेऊन वर लागलाय आता ऊस तोडायला.
मी उसका भुगा भी करते. इकडे बी दाखव. बागदार इकडे इकडे
आणि इथं आपले भाऊ बसलेत बघा. हे भरून झालं का अजून भरणार आहे?
भरणार आहे हो.
मग
इकडे दाखवा, अजून भरणार आहे आम्ही. याच्यावर भुगा बी करणार आहे ना, भरणार बी आहे.
अजून भुगा करणार आहे.
अजून भुगा करणार आहे नाही बघा ना.
आणि आता मी मित्रांनो वर जाऊन दाखवतो तुम्हाला. ते जिन्यावरनं शिडीवरनं वर जायचं आपण. भावाचा मोबाईल धर. येणार का मला चढायला?
हा चला, नाही तो हात द्या.
नाही, तू तिकडे घे की. हा, मग दिसायला पाहिजे. वर चढलंय आपण आता.
काढू का चालू?
हाय काय?
असं इकडे करा.
बस हळूहळू.
असं भुगा मी करतो. हा हा, उसाचा भुगा करून आम्ही कारखान्यावर पाठवतो.
ऊसाचा भुगा करतोय असं बोलतोय ह्यो भाऊ. आणि
आमचे हाल असे झाले, आमचा पट्टा अजून पडला नाही.
पडणार पडणार पट्टा पडणार. पट्टा पडले तर तुला पैसे मिळणार आहेत.
पण किती किती वाजता पडणार, किती पडणार?
किती वाजता तुम्ही बंद करशील तेव्हा?
आम्ही हे बंद करून एवढं भरून घरी जाणार.
निवांत.
निवांत आम्ही घरी जाणार, पण उद्या सकाळी येऊन आम्हाला परत हे तोडायला लागणार.
मग उद्या सकाळी येऊन ते ऊस तोडणार.
ते ऊस तोडला का मग आम्ही अजून दुसरी खेप भरणार.
बर.
मग अजून 10 ते 15 दिवस पट्टा पडला अजून आमचा पट्टा पडायला.
अजून 10-15 दिवस.
हा, गेले पाणी आलं प्यायला.
तर मित्रांनो अजून यांचा पट्टा पडायला बघा 10-15 दिवस आहेत.
हा.
मग त्यातनी सोडून यायला लागणार काय आता?
नाही.
यो बघा ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे आणि त्याने ते बारक्या पोरग्यासारखे बघा गोंची घातलाय, गोंची. जर वर इकडे कर मान. हो बघा, हे बारक्या पोरग्याला घालतात बघा ते ताप त्यांना सर्दी बिर्दी येऊ नये म्हणून तसं बांधलं आहे ना. कॉमेडी माणसं आहे सगळी, कॉमेडी हसवणारे आहेत.
त्याला थंडी नाही लागली पाहिजे.
थंडी नाही लागली पाहिजे. बरं चला. तर बघा, आता आपला भाऊ वर चाललाय बघा मुळ्या घेऊन. तो त्यांच्या हातात देणार, त्या वरच्या भावाच्या हातात, आणि तो भाऊ त्याला देणार. बघा, मेहनतीचं काम आहे एकदम. आणि थोड्याच वेळात हे ट्रॅक्टर भरून आता बाहेर निघणार मित्रांनो. तर बघा, ही बारकी पोरंसुद्धा बघा या शिडीवरनं असं. हाय सगळ्यांचा व्हिडिओ, सगळी तुम्ही व्हिडिओ दिसणार आहे. तर बघा परिस्थिती बघा मित्रांनो, खरोखर मन बघून वाईट वाटायला लागले. किती लहान वयात त्या मुलांचं कष्ट आहे बघा. तर परिस्थिती सगळे शिकवत्या. ह्या मुलांच्याकडे बघून मला तर असं वाटतंय की बाबा आम्ही सुखी आहे, ह्यांच्यापेक्षा आम्ही सुखी आहे. बघा ते किती मेहनत करायला लागतंय. आणि झालं काय, घेऊन या की.
झालं, पुढे घ्या.
हे बघा, या ट्रॅक्टरचे ड्रायव्हर आहेत. आणि ट्रॅक्टर चालवणं म्हणजे पण मित्रांनो काय साधं काम नाही. हे पुढं मुंडकं 10 फुटाचं, ह्यो डबा 10-15 फुटाचा, तो मागचा डबा 10-15 फुटाचा, कमीत कमी 40 फूट रस्त्यानं वडत घेऊन जायला लागतंय. काय सोपं आहे का ड्रायव्हर?
नाही नाही.
ट्रॅक्टर चालवायचं?
सोपं नाही.
आणि ह्या रानातून त्यांना असं बाहेर काढायला लागतंय. आणि बघा आता, आणि ह्यो आहे बघा आमच्या भावाचं पोरगं, हसा लागलाय कदू कदू. आणि आता हे वर दोघं जण भाऊ आहेत बघा. हा हा, चालू आहे, चालू आहे.
मी पण जातो वर हा.
हा, तू पण जा. आणि ह्यो बारकी गोंची घालून बाकी ह्यो बाकी भारी का पोरगा आहे हे. लहान मुलगी गोंची घालून. आणि त्या तिथं बघा ते मामा एकदम स्माईल द्यायला लागले, लाल शर्ट घालून. स्माईल भारी आहे. आणि आता बघा ही बारकी पोरगी आता हे जे पायरी टप्प चढत जाणार. असं दे करा, मुलगीच की हो. आणि हे असं घेऊन वर देणार आता.
चुकली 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 तो कमला गारा.
आता गाडीत बघा खाली तिकडं बसल्यात. आता ती गाडी मी सोडायला जाणार. आणि ते कुठं राहतात, कशा परिस्थितीत राहतात, त्यांचं राहणीमान कसं आहे ऊसाचा पट्टा पडूपर्यंत, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आता जाऊया आपण त्यांना सोडायला. आता एक गट्ट्या पळायला लागलाय बघा मित्रांनो, इकडे मागं फिरून बघा ना कसा आहे पैलवान.
कसा आहे पैलवान? हाय का? ए, नाव काय पैलवान तुझं? अरे, तुझं नाव काय? ए पैलवान, हा, अरे पैलवान नाव काय सांगन झाला बघा, लाजा लागलाय पैलवान.
रोहित आहे त्यांचं.
हा?
रोहित.
रोहित, रोहित नाव आहे. आणि तुझं काय नाव आहे?
विशाल.
त्या पैलवानाचं नाव सांगायला इकडे बघ. आणि तुझं नाव काय?
विशाल.
विशाल. शाळेमध्ये जातो का नाही?
नाही.
नाही जात का रे बाबा?
घरी राहिलं मग जायचं ना.
म्हणून यायचो होय. आता या सगळ्यांनी बघा, आता जाऊन सोडून येणार मित्रांनो. आता ही सगळी मंडळी चालले, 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 जायचं, ट्रॅक्टर मारायचं आता.
तर दाखवा तेव्हा मला घरी.
आता ही सगळीजण बसले, आता ते लवकर सोडा म्हणून हे करायला लागले. ए, गच्च बसा रे बारक्यानो, वर बसलायचा, पडचिला बिडचिला, आगाऊपणा करायला नाही, बसा. तर आता बघा आलोय ह्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी आणि ही बघा त्यांची खोपटं आहेत. आणि इथं बघा, ह्या इथं बघा असं ह्यो वडा आहे. हे गलग जे दिसतंय ना गलग, ह्या इथं वडा आहे. आणि इकडे पुढे यो शेती भागात रस्ता जातोय कट्यापला आणि शेवट असं नदी जाते. आणि ही बारकी पोरगी बघा, ही कशी बघायला लागल्या. आणि आता ही सगळी बघा उतरायला लागल्यात. ए, तिकडं उतर की बाळ, तिकडं उतर की, तिकडंच उतर. आणि हे बघा, हे बारक्या पोरग्याला घेऊन. <laughs> हाय हाय. आणि हे बघा छोटा पैलवान. काय काय, ही बघा बारकी पोरगी. आणि यांची आता सगळी उतरायला लागल्यात. तर आता इथनं जाऊन यांनी स्वयंपाक तेन करणार. आणि यासनी लई आनंद वाटायला लागलाय व्हिडिओ करत्याला बघून, पोरं खुश झालेत एकदम. आता सगळी उतरली आणि ते बघा त्यांचं राहायचे ठिकाण आहे ते. इकडं असं शाळूचं पीक आहे. तिथं बघा बैल आहेत. आणि आता आपले सूर्य मावळायला लागलाय. ह्या इथं बघा ही झेंडूची झाडं आहेत. सुंदर असा आमच्या गावचा नजारा आहे बघा. तर मित्रांनो, मगाशी एक खेप सोडून आलो आणि तीच लोकं मागं राहिली होती. आणि आता ह्यांचं ट्रॅक्टर ते सगळं भरून झालं आहे. आता आपण ह्यांची एक खेप करायची आहे. सगळेजण भरून आलेत बघा आता इथं.
चला.
आता ट्रॅक्टर बाहेर काढताना व्हिडिओ बघूया आपण. तर आता बघा ट्रॅक्टर भरून निघला आहे आणि आता ट्रॅक्टर बाहेर काढणार ड्रायव्हर. आता सगळं भरून बघा ट्रॅक्टर आता बाहेर जाणार. आणि किती डेंजर असते ट्रॅक्टर ड्रायव्हिंग हे तुम्हाला मी दाखवतो आता.
वर वर ऊसाकडं. ऊस बघ.
हे बघा, एवढं उंच असं शिगूर लावलाय बघा, ते किती उंच भरलाय. आणि आता असं ट्रॅक्टर बाहेर जाणार ह्यो. आता ही दोन डबा आहेत बघा, ह्यो पुढचा डबा आहे आणि ते कसं जोडतात ते पण तुम्हाला दाखवतो.
काय तुम्हाला बराडा एक उघडा द्यायचा.
तर बघा, ह्यो पुढचा डबा आता जोडला आहे. आता हीच ट्रॅक्टर आता मागं घेऊन तिथं खाली दगडं सुद्धा लावायला लागतात. आता भाऊ आपला दगड काढायला आहे.
पुढे घ्या ना, पुढे घ्या.
पुढे वर.
बस बस.
हे बघा आता.
पुढे घ्या, पुढं. बस बस बस.
हा, थांब.
दोन्ही डबे एकदम पाठीमागून.
एक दोन. एक दोन. लोटे
हे असं पिन घातली जाते.
एक दोन, एक दोन. चप्पल आल रे. हा हा, एक दोन.
आता पाय लावून असं.
एक दोन, एक दोन. माग पुढं करू अण्णा, माग पुढं करा. बस.
आता बघा, अशी पिन घातली आणि ही आता ट्रॅक्टर निघाली बघा मित्रांनो कारखान्याला. आणि ही बघा, दोन डबा अशी ट्रॅक्टर खाचून भरल्यात. तर आताच बघा, संध्याकाळचं 7:30 वाजल्यात आणि दोन्ही खेपा केलो, दोन खेपा केलो, माणसं जास्त होती. आणि आता मगाशी तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दाखवलो तिथं आता मी ही माणसं सोडलो आहे. आणि आता माझा हा व्हिडिओ मी इथं थांबवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.